परतवाडा पोलीस स्टेशनचे दंगा नियंत्रण पथक प्रत्यक्षित प्रदर्शन चिखलदरा चौकात पोलिसांचा डेमो. अमरावती जिल्ह्यात यावेळी सणासुदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. गणपती, दुर्गादेवी व इतर धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. अशातच सर्वात मोठे पोलीस स्टेशन परतवाडा हे चर्चेत असते. तालुक्यात व शहरात शांतता, कानून सुव्यवस्था सुरळीत राहावी याकरिता परतवाडा ठाणेदार यांनी आज चिखलदरा स्टॉप परतवाडा सकाळी नऊ वाजता या ठिकाणी दंगा नियंत्रण पथक यांच्या सहकार्याने डेमो प्रत्यक्षित करून दाखवले आहे. शहरात दंगा झाल्यास नागरिकांना कशा प्रकारे शांत करता येईल व कशा प्रकारे नियंत्रणात आणता येईल यासाठी हे प्रात्यक्षिक करण्यात आले होते. हा व्हिडिओ सोशल माध्यमातून व्हायरल झाल्याने जिल्ह्यात उलटसुलट चर्चांमुळे भीतीचे वातावरण नागरिकांच्या मनात निर्माण झाले होते. खळबळ उडाली होती, परंतु हे पोलिसांचा सराव प्रात्यक्षिक असल्याचं दिसून आलंय. नागरिकांनी अफवांवर लक्ष देऊ नये, कुठेही दंगा झालेला नाही असे समजले आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Paratwada.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.